या गावातील आदर्श सुपुत्र श्री बापूसाहेब सरवदे यांचे कार्य खऱ्या अर्थाने कौतुकास्पद. आळंदी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री भीमा नरके. श्री क्षेत्र कोयाळी भानोबाची, तालुका खेड, जिल्हा पुणे या गावातील आदर्श सुपुत्र, कोयाळी ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच श्री बापूसाहेब बाळासाहेब सरवदे यांचे सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, राजकीय, कला, क्रीडा, कृषी, सहकार क्षेत्रातील महान कार्य खऱ्या अर्थाने कौतुकास्पद आहे, असे मत आळंदी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री भीमा संभाजीराव नरके यांनी आळंदी येथे व्यक्त केले. महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष बापूसाहेब सरवदे व कोयाळी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमानाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री भीमा नरके यांना जीवन गौरव पुरस्कार बापूसाहेब सरवदे व ज्येष्ठ पत्रकार गौतम संभाजीराव पाटोळे यांच्या हस्ते देण्यात आला. या प्रसंगी श्री नरके बोलत होते. जीवन गौरव पुरस्कार मानपत्र, पुणेरी पगडी, श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, वारकरी पंचा, पुष्पगुच्छ असे जीवन गौरव पुरस्काराचे स्वरूप होते. या कार्यक्रमाला कोयाळी भानोबाची ग्रामपंचायतीचे कर्तव्यदक्ष सरपंच श्री संभाजीराव भाडळे, कोयाळी ग्रामविकास ट्रस्टचे अध्यक्ष श्री धनुषेठ दिघे, कोयाळी वीज विकास कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे माजी चेअरमन श्री भरत आल्हाट, श्री तुकाराम टेंगले, ग्रामविकास ट्रस्टचे विश्वस्त व भानोबा देवाचे भगत विलास बबन कोळेकर, दौलत कोळेकर, हरिभक्त परायण श्री राजाराम आल्हाट, रितेश साहेबराव कोळेकर, कोयाळी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच श्री बापूसाहेब तात्याबा कोळेकर, आळंदी पोलीस ठाण्यातील कर्तव्यदक्ष पोलीस नाईक श्री मच्छिंद्र शेंडे साहेब, दैनिक आपला राजस्तंभ राजस्तंभ वर्तमानपत्राचे उपसंपादक श्री हमीदभाई शेख आळंदी व सुरेश भोसले पाटील, युवा कार्यकर्ते राव लहू रावसाहेब जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. कोयाळी ग्रामस्थांनी जीवन गौरव पुरस्कार दिल्याबद्दल आ वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री भीमा नरके यांनी कोयाळी ग्रामस्थांचे आभार मानले व शेतीविषयक माहिती घेतली. कोयाळी ग्रामस्थांना आधुनिक पद्धतीने शेती करून भरघोस उत्पन्न घ्यावे याबाबत लाख मोलाचे मार्गदर्शन केले. अनेक शेतकऱ्यांनी पिकांना हमीभाव, दूध, वापरणारी खते याविषयी समस्या मांडल्या. नरके पुढे म्हणाले, कोयाळी ग्रामस्थांनी दिलेले प्रेम मी विसरू शकणार नाही. कोयाळी गावात शांतता व सुव्यवस्था ठेवण्यासाठी मला व आळंदी पोलीस ठाण्यातील सर्व पोलिसांना सहकार्य करावे. पोलीस ठाण्याकडून आपणास जे सहकार्य लागेल ते केले जाईल, असे आश्वासन आळंदी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री भीमा नरके यांनी दिले. महाराष्ट्र ट्वेंटी फोर लाईव्ह न्यूजसाठी ज्येष्ठ पत्रकार गौतम पाटोळे, कॅमेरामन लहू जाधव, आळंदी, पुणे.